जय नरहरी. हिंगणघाट पोलिसांना सलाम. स्थानिक गुन्हे शाखा वर्धाकडून हिंगणघाट येथील वर्णा नदीचे पुलावर सराफा व्यापारास लुटणाऱ्या व दरोडा घालणाऱ्या गुन्हेगारांना अटक. माननीय पोलीस अधीक्षक माननीय श्री नुरुल हसन यांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांचे व त्यांच्या संपूर्ण टीमचे संपूर्ण सोनार समाज व समाज संघटनांकडून केले जात आहे अभिनंदन. सोन्या चांदीचे दागिने व इतर मुद्देमालासह एकूण 15,32,673 रुपयाचा माल जप्त करून अत्यंत क्लिष्ट व गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची उकल. पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे फिर्यादी सुभाष विनायक नागरे, वय 43 वर्ष, व्यवसाय सराफा दुकान, राहणार संत ज्ञानेश्वर वार्ड, हिंगणघाट यांनी दिनांक 6/7/2024 रोजी तक्रार दिली की ते दिनांक 5/7/2024 रोजी त्यांचे वडनेर येथील सौभाग्य ज्वेलर्स नावाचे सराफा दुकान रात्री 8 वाजता बंद करून सोन्या चांदीचे दागिने व रोख असा ऐवज तसेच हिशोबाच्या डायऱ्या व चाव्यासह बॅगमध्ये भरून मोटरसायकलने हिंगणघाटकडे एकटेच येत असताना वणा नदीचे पुलावर अंदाजे 9 वाजताचे दरम्यान एका पल्सर 220 मोटरसायकलवरून 3 अनोळखी इसमांनी त्यांना अडवून त्यांचेवर चाकूने वार करून जखमी केले व त्यांचे जवळील सोन्या चांदीचे दागिने व रोख 71,000 रुपये तसेच हिशोबाच्या डायऱ्या, दुकानाची चाबी असा एकूण 13,43,960 रुपयाचा ऐवज जबरीने हिसकावून चोरून घेऊन पळून गेले. अशा फिर्यादीचे रिपोर्टवरून पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे अपराध क्रमांक 890/2024 कलम 309/6 3/5 भारतीय न्याय संहिता सन 2023 अन्वये गुन्हा नोंद करून तपासावर आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन साहेब यांनी सदर गुन्ह्याचे घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी व पोलीस अंमलदार यांची 4 पथके तयार करून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करण्याबाबत आदेश दिले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय वरिष्ठांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखा वर्धाकडून समांतर तपास करीत असताना फिर्यादी यांचे वडनेर येथील सोन्या चांदीचे दुकानाचे सभोवती असलेल्या CCTV camera फुटेजचे बारकाईने निरीक्षण करून व गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्यात संशयित इसमाने इसम नामे सुरेश राजू इटनकर वय 26 वर्ष, कुणाल दशरथ दुर्गे वय 23 वर्ष, राहणार दोन्ही वडनेर यांना ताब्यात घेऊन गुन्ह्या संबंधाने गुन्हे तपास कौशल्याचा वापर करून सखोल विचारपूस केली असता त्यांनी त्याच गावातील मुख्य आरोपी नामे आनंदसिंग उर्फ गोलू पंजाबसिंग टाक वय 24 वर्ष, राहणार वडनेर यांचेसह मिळून गुन्ह्याचा कट रचून घटनेच्या दिवशी दिनांक 5/7/2024 रोजी आनंदसिंग टाक याला फिर्यादी रात्री 8 वाजताचे दरम्यान दुकान बंद करून सोन्या चांदीचे दागिन्यासह बॅगसोबत घेऊन एकटाच मोटारसायकलने हिंगणघाटकडे निघाल्याची फोनद्वारे माहिती देऊन त्याचा पाठलाग केला. गुन्ह्याचे कटाप्रमाणे फिर्यादीची वेळोवेळी फोनद्वारे माहिती देऊन वना नदीचे पुलावर दबा धरून बसून असलेले आरोपी आनंदसिंग उर्फ गोलू पंजाबसिंग टाक वय वर्ष 24, राहणार वडनेर, त्याचा साळा दिलेर सिंग उर्फ हड्डी नेपालसिंग बावरी वय वर्ष 19, रणवीर सिंग उर्फ वीरा कल्लू सिंग भादा वय वर्ष 23, राहणार दोन्ही शीखबेडा सावगी मेघे वर्धा यांना दिली. ठरल्याप्रमाणे फिर्यादी हे वना नदीचे पुलावर येताच दबा धरून बसलेल्या तिन्ही आरोपितांनी त्यांचेजवळ असलेले 220 बजाज पल्सर मोटरसायकलनी अडवून रणवीर सिंग भादा यांनी फिर्यादी यास त्यांचे जवळ असलेल्या गुप्तीने मांडीवर भोसकून जखमी करून खाली पाडून फिर्यादी जवळील सोन्या चांदीची बॅग व नगदी पैसे असा ऐवज जबरीने हिसकावून घेऊन पळून गेले. सदर गुन्हा हा अत्यंत क्लिष्ट व गंभीर स्वरूपाचा असल्याने त्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी अत्यंत सचोटीने तपास कौशल्याचा वापर करून कुठलाही पुरावा उपलब्ध नसताना सदर गुन्ह्यात 24 तासाचे आत गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून आरोपी नामे आनंदसिंग उर्फ गोलू पंजाबसिंग टाक वय वर्ष 24, राहणार वार्ड नंबर 5 आंबेडकर चौक वडनेर, दिलेर सिंग उर्फ हड्डी नेपालसिंग बावरा वय वर्ष 19, राहणार शीखबेडा सावंगी मेघे व त्यांच्या नातेवाईक रणवीर सिंग उर्फ वीरा कालूसिंग भादा वय वर्ष 23, राहणार शीखबेडा सावंगी मेघे वर्धा, सुरेश राजू इटनकर वय वर्ष 26, राहणार वार्ड नंबर 1 कन्या शाळेजवळ वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
कुणाल दशरथ दुर्गे, वय वर्ष 23, राहणार वार्ड नंबर 1, हनुमान मंदिरजवळ, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा यांना अटक करून त्यांचेपासून गुन्ह्यातील जबरीने हिसकावलेला मुद्देमाल सोन्याचे म्हणजे पिवळ्या धातूचे दागिने एकूण वजन 188 ग्राम 1.97 ग्राम, किंमत रुपये 12,94,423, चांदीचे धातूचे दागिने एकूण वजन 38.500 ग्राम, किंमत रुपये 3,999, गुन्ह्यात वापरलेला गुप्ती, गुन्ह्यात वापरलेले वाहन पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 49 AD 3198, किंमत 1 लाख रुपये, जबरीने हिसकावलेली नगदी रक्कम 37,750 रुपये, आरोपितांचे गुन्हा करताना वापरलेले 5 अँड्रॉइड मोबाईल किंमत 96,000 रुपये, फिर्यादीची बॅग ज्यामध्ये हिशोबाच्या 3 डायऱ्या व दुकानाच्या चाव्या, एक बँकेचे पासबुक, एक खाली पर्स ज्यावर सौभाग्य ज्वेलर्स लिहून असलेले, फिर्यादी यांचे आधार कार्ड, ओळखपत्र, पॅन कार्ड, लायसन, गाड्यांचे RC book, ATM card असा एकूण जुमला किंमत 15,32,673 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाच्या दरोड्याचा असल्याने निष्पन्न झाल्याने गुन्ह्यात कलम 311, 61 भारतीय न्याय दंड संहिता सन 2023 वाढविण्यात आले. सदरची महत्त्वपूर्ण कारवाई माननीय श्री नुरुल हसन, पोलीस अधीक्षक वर्धा, माननीय श्री सागर कवडे, अपर पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक श्री संजय गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक श्री अमोल लगड, सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार संतोष दरगुडे, गजानन लामसे, चंद्रकांत बुर्गे, सचिन इंगोले, यशवंत गोल्लर, भूषण निगोट, प्रमोद पिशे, महादेव सानप, पवन पन्नासे, रितेश शर्मा, मनीष कांबळे, रामकृष्ण इप्पर, राकेश आष्टनकर, गोपाल बावनकर, मंगेश आदे, अरविंद इंगोले, हर्षल सोनटक्के सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली. सदर गुन्ह्याच्या पुढील तपास पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील DB पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भरत वर्मा, पोलीस हवालदार प्रवीण देशमुख, प्रशांत ढोबरे व त्यांचे अधीनस्थ पोलीस अंमलदार करीत आहेत. ज्याप्रमाणे ह्या गुन्ह्याचा तपास 24 तासाच्या आत करण्यात आले, त्याचप्रमाणे पकडलेले दागिने सोनारास परत करून गुन्हेगारांना कठोरातील कठोर शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी सोनार समाज व समाजातील संघटनांकडून करण्यात येत आहे.